श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्रह्मचारिणी देवीबद्दल माहिती पाहणार आहोत. ब्रह्मचारिणी देवी ही नवदुर्गापैकी दुसरी देवी आहे. ब्रह्मचारिणी देवीची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी करण्यात येते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरणात आणणारी. ब्रह्मचारिणी या शब्दाचा अर्थ तपाचे आचरण करणारी. हजारो वर्षे अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी हे नाव पडले आहे. देवीने कठोर तपाचरणाने भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीचे रूप तेजस्वी आणि भव्य असून ती पांढरी वस्त्रे परिधान करते. या देवीच्या उजव्या हातात जपमाळा व डाव्या हातात कमंडलू असतो. देवीचे निवासस्थान स्वाधिष्ठान चक्रात आहे. जप, तप, त्याग, संयम, वैराग्य यासाठी ही देवी प्रसन्न आहे. ही देवी ज्ञानदेवता असल्याचेही सांगण्यात येते. आई दुर्गेचे हे दुसरे रूप भक्तांना, साधना करणारे सिद्ध यांना अनंत फळ देणारे होय. याची उपासना केल्याने मनुष्यात तप, त्याग, वैराग्य, संयम यांची वृद्धी होते. जीवनातील कठीण संघर्षामध्ये मन कर्तव्यापासून तसूभरही विचलित होत नाही. देवीच्या कृपेने सगळीकडे सिद्धी व विजयाची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी देवीचा आवडता रंग पांढरा आहे. पांढरा रंग आयुष्यात संयम दाखवतो व हिंसेला परावृत्त करतो. मंत्र: ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतिमंत्र: ददाना करपद्याभ्या मक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा. अर्थ, जिच्या एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे, अशी देवी दुर्गेचे रूप असणारी ब्रह्मचारिणी देवी माझ्यावर कृपा कर. तर अशी ही होती ब्रह्मचारिणी देवीची माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.